जळगाव महानगरपालिकेसाठी आज सकाळपासून संथगतीने मतदानाला सुरुवात झाली. जळगाव महानगरपालिकेची निवडणूक अतिशय चुरशीची झाली आहे. प्रचारात सर्वच पक्षांनी मोठ्या प्रमाणात जोर लावला. भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी महायुतीच्या बॅनरखाली निवडणूक लढवली, तर महाविकास आघाडीने देखील आपल्या घटक पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढवली आहे. निवडणूक चुरशीची झाली, सर्वांनीच जोर लावला, मात्र मतदार काही उत्साहाने अजून मतदानासाठी येत नसल्याचे दिसून येत आहे. संथगतीने होणारे मतदान पाहता टक्केवारी किती होईल याची शंकाच आहे. दुपारपर्यंत मतदार बाहेर निघतील अशी स्थिती आहे.
नेमकी बूथ क्रमांक अ, सेंटर या ठिकाणी शाळेवर जो आहे त्या ठिकाणी चुकीचं अक्षर गेलेलं आहे, नेमकं काय प्रकार आहे?
अ, इथे जे आम्ही सकाळी मतदानाला आलो होतो, आमच्याकडे ज्या स्लिप दिल्या होत्या आणि बूथ दिल्या गेल्या होत्या त्याचे नंबरिंग आम्हाला ज्याप्रमाणे दिलं होतं ते इथे टॅली करत नव्हते खोली क्रमांकावर. इथे जे अ, बूथ नंबरिंग त्यांनी केलेले ते मागे गेल्या विधानसभेसारखे तेरा चौदा हे केलेले होते, पण आम्हाला आमच्या स्लिपवर आणि बूथ निहा म्हणजे आता जी नवीन बूथ होती त्यानुसार तीन आणि चार पाच म्हणजे वन पासून तो आकडा चालू होत होता, त्यामुळे तो टॅली न झाल्यामुळे थोडासा गोंधळ उडाला होता. पण आम्ही इथले जे अधिकारी होते त्यांना काही सूचना दिल्या आहेत की ते तिथे ते मेन्शन करावं की ती कोणती खोली क्रमांक आहे आणि किती ते किती अनुक्रमांक आहे त्याला हायलाईट करावं. त्यामुळे त्यांनी ते आमच्यासमोर आम्ही करून घेतलेलं आहे, जेणेकरून नागरिकांना ते अडचणीचं होणार नाही आणि त्यांची खोली लवकरात लवकर सापडेल.